आणि माझी बायको आत्ताच उठली आहे.
पसारा जाम पसारा माझा.
तर ती आता माझी पूजा करणार आहे.
मॉर्निंगचा.
Morning view. आता तुळशीची पूजा चालू आहे.
हो.
<laughs> कसं वाटतंय तुला?
हा.
कसं वाटतंय?
मस्त कुंकू लागलं काय?
Happy Diwali.
Happy Diwali to you.
Darling.
Hello, good morning. तर सर्वांना पहिल्यांदा तर दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ब्लॉग आपला दिवाळीचा पहिला दिवस कसा जाते त्याच्यावरती असणार आहे. तुम्हाला आणि तुमच्या फॅमिलीला माझ्याकडून, आपल्या यूट्यूब फॅमिलीला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि असंच सगळ्यांचं चांगलं होऊ दे वगैरे. आणि आता म्हणजे मी निघालेली आहे, तुळशीची वगैरे पूजा करून झाली आणि आता उठणं म्हणजे आमच्या पूजा करायची आहे, म्हणजे उटणं वगैरे लावून आमच्या इथे बाहेर आंघोळ करतात म्हणजे आणि उटणं वगैरे लावतात. सो आमचं पहिलंच असणार आहे. तर कसं जाते ते तुम्हाला बघायला मिळेलच आणि ब्लॉग आपला कंटिन्यू करा.
हे बघतो काय केलं.
कुंकुमचा टँकर. कुंकुम. 500 अजून टाकले तरी चालते.
ओरिजिनल इथे आहे, नुसते दाखवायला.
ओरिजिनल आहे.
ओरिजिनल घेतो, ओरिजिनल.
500 फक्त ब्लॉगर.
ब्लॉग चालू आहे आमचा येड्या.
2000 टाकायला पाहिजे.
चला, ओके.
मित्र आलेले आहेत आमचे मिठाई खायला.
काजू कतली खायला.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
अरे विश कर.
असेच आता विश.
हॅपी दिवाळी.
बसा.
मला घे काजू कतली.
बाळा, तुला पण हॅपी दिवाळी करतो, थांब. अँगल फिरवतो, काय टेन्शन घेतोस?
फटाके काय झाले संपले? उरे कसलं भडकला रे पापा
आपले पाप.
हॅपी दिवाळी.
येऊन डायरेक्ट भाई भाई.
सो गाईज, आता आम्ही जस्ट आमचे फोटोशूट वगैरे करून झालंय आणि आमचा इकडचा व्ह्यू दाखवते तुम्हाला.
फोन लावा भाई.
उले
माझी रांगोळी पुसली सगळी ते नेताना. आणि मॉर्निंगचा.
उले लावला भाऊ.
हॅपी दिवाळी.
शुभ दीपावली बघा माझा.
शुभ दीपावली. अशी सुखाचं दिवस जाऊन दे, चांगलं आनंदाचं जाऊन दे.
इकडे ये.
विघ्नेश.
आमच्याकडून दोघांकडून.
Thank you. Photo काढू खाल्ला ना
घे, फोटो काढ मला एक.
आम्हाला जॅकेट दे नुसतं हातात परत दे.
साडी
काढतो.
साडी साडी छान झाली. काय काय?
Happy Diwali.
Happy Diwali.
Happy Diwali.
बघूया तुमचं करतोय.
Happy Diwali. येत नाही.
अगं घ्यायला घे, याला घे.
आतू आतू.
ही बाई, हिला कर happy Diwali.
Happy Diwali Durva. Bye, happy Diwali. Pihu. ते बाली घातली की काय?
हो.
माझ्याकडून भाऊबीज.
हा, भाऊबीज आताशी.
वाव, माणूस का दिली?
शेड बसले तिथे आमचे.
ये बस आधी बस.
बसा बसा. गरम होतंय. शार्वी, शार्वी, मामाला हात मिळव.
हात मिलाव.
आपलं
मी इकडे घेतलाय फराळ भरायला. एक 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 जाना जाना द्यायचे आहेत पार्सल. सो त्याच्यासाठी आता भरतोय आम्ही लाडू वगैरे. तिथे शंकरपाळ्या, चिवडा ह्याच्यात पण आहे, पण ह्याच्यावरती जरा मी दिवा ठेवला.
तोपर्यंत हे लाव कर.
गेला
ए गुड्डी ये चल.
कुठे गेला? वाव, हॅपी दिवाळी.
आजी हॅपी दिवाळी. ए मामीला हात मिळव, मामीला हात मिळव, मग गिफ्ट दे, गिफ्ट देते.
पटकन
आपली फटाकडे.
हॅपी दिवाळी बोल.
हॅपी दिवाळी बोल तिला, मामीला. इकडे बघ.
हॅपी दिवाळी.
तू कर, तू कर हॅपी दिवाळी कर.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
पाय पड.
मी पडेल ना भाज्यांच्या.
तुम्ही पडा बाबा. चल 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 आता.
सो गाईज, आत्ता मी माझ्या घरी चाललोत, म्हणजे पहिलाच सण आहे दिवाळीचा, तर जातात. सो त्याच्यासाठी चाललोत आणि त्यांच्यासाठी आम्ही काहीतरी गिफ्ट पण घेतलेत माझ्या मम्मी पप्पांसाठी आणि माझ्या बाबासाठी. सो ते <laughs> आम्ही घेऊन चाललोत, निघालो, जेवायलाच बोलवले आणि ते पण काहीतरी देतात म्हणजे आम्हाला गिफ्ट नवीन जावयाला.
गाडी वगैरे.
<laughs> अपेक्षा बघा काय आहे. तू BMW पण मागशील बाबा, एवढा आमचं नाही आहे तुला BMW द्यायला.
गाडी वगैरे जावयाला घेतात ते.
असं काय नाही, असं काय नाही, भ्रम आहे भ्रम.
मला पण बुलेट घेतले सासऱ्या.
<laughs> कुछ भी कुछ भी बोलते. सगळा पसारा ठेव. आणि सकाळी उठलो त्याच्यामुळे जाम कंटाळा, लवकर उठलो म्हणजे 5 वाजता उठलो.
अभय स्नान.
अभ्यंग स्नान होतं आमचं पहिलं, म्हणजे माझ्या नवऱ्याचं, जे मी करणार, सो मी केलं आणि बाहेर आंघोळ वगैरे केली त्याने. तर आता मी पिशव्या आमच्या सगळ्या इथे भरल्या आणि मी कशी दिसते कमेंट सेक्शनमध्ये सांगा, कारण साडीत ही बाई चांगलीच दिसते कधी पण. तर माझी साडी बघा, पसार आहे आमच्या इथे सध्या जाम आजचा सगळ्यांना.
ते ना 1300.
हाय स्टँड आपल्याकडं असलं मोबाईलचं.
कुठला
तो ना दुसरा आहे त्यांना.
आणला आणला असेल ते.
मला मला घसा झाला जाम तांदूळ तांदूळ
पहिलं बोलतेस.
हे चांगले टँकर काय आहे ते?
हलवा असेल, दुधी हलवा.
नाही, मिठाई आहे. दे हलवा.
एवढं नाही समजत.
<laughs> घरी घेऊन जायला लागेल.
का?
मी पण आहे ना झोपणार.
घे बाबा.
पिशवीमध्ये कसं द्यायचं?
दोन दिवस होते.
2 रुपये आहे.
Thank you, thank you.
चांगलं का साडी?
ते कोणचं आहे? व्हिडिओ फोटो काढू आपण. फोटो पण काढू बाळा.
काढला फोटो. येतात त्यातले त्यात.
गिफ्ट बघा काय आहे ते.
बघू.
नाही, त्यांच्याकडे नाही.
करू नको.
तू कुठं बोलतोस?
काय गिफ्ट?
इकडे ओपन कर. बाळा झुंबुल झालं असं.
केलेली. गिफ्ट काय?
झोपलं. फोटो काढा पाहिजे. हा, ते खाऊ पाहिजे.
बोलतस.
चिकट.
कशाला यायची बाली?
असून द्या.
मी सांगितलं हां, चांगलं आहे,
हो का? मी कशाला सांगू?
आम्हाला सांग.
आवडली.
मस्त ना?
हो.
त्यांना दाखव, त्याला दाखव बालाला. बाला बघते तिकडे बघ.
मला
वरती घे थोडी. बस. कशाला यायची
झालं?
ते हे ते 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 याच्यात ते ते दे, ते ते ठेवायला.
काय?
होईल ना?
हो.
कोणता झालं?
आरामात होईल.
सुंदर सुंदर.
भारी वाटतं ना? मस्त. मला काय येण्यासारखं. आता नवीन युट्यूबवर तयार होते, मला दाखवायला नको.
छान छान. आता आमचं गिफ्ट घ्या. आमचं गिफ्ट.
आपली बाबू दिवाळी काढलीस का?
दिवाळी पिशवी होती. सुजल ना.
आला कशाला आणायला?
इथं मस्त येते रे. उजेड येते ना.
कसं आहे सांग.
हे याच्यात ठेव, याच्यात ठेव, याच्यात ठेव.
हे घे तुला दिवाळी ठेव.
एक नंबर आहे. इथं बघ.
उठा, stand up.
तुझ्यावर ताट चालत येते.
Okay, welcome.
Thank you.
माझ्या मध्ये पैसे.
खर्च केला.
गाईज, गुड इव्हिनिंग. आत्ता जस्ट मी झोपेतून उठले आणि लेट झाला म्हणून मी आता रांगोळी काढायला बसते. आणि इथं बाहेर बसले, कोणती काढू काही सुचत नाही. बघते यूट्यूबला कोणती तरी. आणि आज नरक चतुर्दशी असो, त्याच्यावरच काहीतरी कंदिलाची वगैरे डिझाईन काढते. पण मला सगळं आणायला एवढा कंटाळा येतो, 10 वेळा चढ. काय मोठं ताटन मोठं आणि कागदान. मला जाम कंटाळा आला उठायला सारखं सारखं, म्हणजे डोकं पण जाम दुखते उठलं तर. तर आता मी रांगोळी इथे काढायला बसले आणि तुम्हाला दाखवते आता मी कशी काढते. सो कंटिन्यू करा.
अशा प्रकारे आमची रांगोळी डन झाली. चाललंय हार, उद्याची तयारी हारची. बायको, बायको.
हात पाय चांगली वाटते.
मस्त एकदम सुंदर काढलीस रांगोळी.
आता मस्तपैकी हातपाय धुते, चाय पिते आणि दिवे लावते. ओके, फटाके पण लावायचे ना आपल्याला.
ओके.
तर मग पसारा नको दाखवू.
फटाके कुठे आहेत तुझ्या?
तर मग आपलं गिफ्ट कसं वाटलं सांगितलं?
एक नंबर, भारी.
सरप्राईज गिफ्ट मी नाही, आपल्या घरून दिलेलं.
भारी दिलंस रे. आवडलं खूप मला.
अनएक्सपेक्टेड होतं.
येस, खूप अनएक्सपेक्टेड.
ब्लॉग इथेच एंड करतो. कसा वाटला आहे तुम्ही सांगा कमेंट सेक्शनमध्ये. आणि आजचा आमचा दिवाळीचा पहिला दिवस होता, जो कसा गेला ते तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर असंच खूप खूप प्रेम द्या. आवडलं असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना हॅपी दिवाळी.
दिवाळी.
बाय.